नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. सर्वसामान्य जनतेचे 'नायक'सुभाषबाबू राठोड यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. बाबा ॲग्रोकडून बँड वाजवत आगळे वेगळे अभिष्ट चिंतन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार युवा नेते सुभाषबाबू नायक सुभाषबाबू नायक राठोड यांचा वाढदिवस चार जून दोन हजार चोवीस रोजी त्यांचे शेकडो हित हितचिंतक व चाहत्याकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि विविध पक्षातील राजकीय नेते, कार्यकर्ते यांनी सकाळपासूनच सुभाषबाबू नायक राठोड यांचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी किनवट येथील त्यांच्या शिवकृपा कृषी सेवा केंद्रात एकच गर्दी केली होती. किनवट तालुक्यातील मौजे पाटोदा खुर्द येथील रहिवासी असलेले राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार युवा नेते सुभाषबाबू नायक राठोड यांचा वाढदिवस त्याचे हित हितचिंतक व समर्थकाकडून प्रचंड उत्साहात साजरा करण्यात आला. किनवट तालुक्यातील सारखणी, मांडवी, गोकुंदा, बोधडी या गावात त्यांचा मोठा मित्रपरिवार असल्याने चिखली बुद्रुक, बेंदीतांडा, टिंगणवाडी, मलकवाडी, बुधवारपेठ, आमडी, दहेगाव, आंदबोरी, सिंदगी, चिंचोली तांडा, देवलातांडा, पोतरेडी, पाटोदा खुर्द, रामपूर, शिंगारवाडी, सुंगागुडा, इंजेगाव, बोधडी, येंदापेंदा, कोपरा, पारडी, मदनापूर, शनिवारपेठ, कोठारी, मांडवी, राजगड, निचपूर, सारखणी, वानोळा, पानोळा, पाचोदा, मलकापूर, घोटी, आंबाडी, गोंडवडसा, बा वाई बाजार, लसणवाडी, रामपूर, उमरी बाजार, सिंदखेड, सेलूकरंजी, सिंचखेड, दैलीतांडा, वजरा येथील शेकडो तरुण कार्यकर्त्यांनी दिवसभर हार तुरे व पुष्पगुच्छ घेऊन शुभेच्छा देण्यासाठी अलोट गर्दी केली होती. काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावंत, प्रामाणिक व सर्वसमावेशक युवा नेते म्हणून सुभाषबाबू नाईक हे सर्वत्र परिचित आहेत. मितभाषा, सोजवळ स्वभावामुळे त्यांनी सर्वच समाजात दांडगा जनसंपर्क निर्माण केला आहे. वाढदिवसानिमित्त विविध राजकीय पक्षांची नेतेमंडळी, कार्यकर्ते, व्यापारी, पत्रकार तसेच त्यांच्या मित्रपरिवाराने शिवकृपा कृषी सेवा केंद्रात सुभाषबाबू नायक यांची भेट घेऊन अभिष्ट चिंतन केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला असून प्रत्येक पोस्ट व स्टेटसवर भावी जिल्हा परिषद सदस्य असा उल्लेख केलेला दिसून आल्याने सुभाषबाबू नायक राठोड हे आगामी जिल्हा परिषद निवडणूक प्रचंड ताकदीने लढविणार असल्याचे चर्चा होत आहे.
गोकुंदा रोडवरील बाबा ॲग्रो इंडियन इंडस्ट्रीज येथे बँड लावून सुभाषबाबू नायक राठोड यांचा जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी बाबा ॲग्रो इंडस्ट इंडस्ट्रीजचे मालक युवा उद्योजक बाबाभाई यांनी सुभाषबाबू नायक यांना भव्य पुष्पहार घालून वाजत गाजत शुभेच्छा दिल्यात. यावेळी बाबाभाई मित्रमंडळ तसेच मुस्लिम समाजातील शेकडो तरुण उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाने सर्वांचेच लक्ष वेधले होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.